नमस्कार मित्रांनो, आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये महत्त्वपूर्ण विषयावर चर्चा करणार आहोत. तो विषय म्हणजेच राशन कार्डवर तुम्हाला तुमच्या मुलांची नावे जोडायची आहे तर संपूर्ण ऑनलाईन प्रक्रिया तुम्हाला जाणून घ्यावी लागणार आहे आणि त्यानंतरच तुम्हाला तुमच्या मुलांची नावे राशन कार्डमध्ये ॲड करता येणार आहेत, अर्थातच लावता येणार आहेत. मित्रांनो, रेशन कार्ड हे एकदम महत्त्वाचा कागद आहे आणि भारत शासनाकडून रेशन कार्ड गोरगरीब नागरिकांसाठी सुरू करण्यात आलेला आहे. ओळखपत्राचा पुरावा आणि रहिवासी प्रमाणपत्र म्हणून सुद्धा रेशन कार्ड खूप महत्त्वाचे ठरते. त्याचसोबत सबसिडी असलेली पदा खाद्यपदार्थ जसे की गहू, तांदूळ, रॉकेल, साखर, तेल यांसारख्या जीवनावश्यक वस्तू यामध्ये आपल्याला मिळतात. या सर्व वस्तू फक्त रॉकेल ब हे बंद झाले असून बाकी सर्व राशन कार्डवर मिळतात. रेशन कार्ड हे चांगल्या प्रकारचे ओळखपत्र पुरावा आणि रहिवासी दाखलासुद्धा मानला जातो. तर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या राशन कार्डमध्ये नाव ॲड किंवा कमी करायचे असेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही ऑनलाईन प्रकारे तुमची का राशन कार्डबद्दल कामे करू शकता. धन्यवाद.